काय म्हणणं आहे, तुमचं काय मागणं आहे या संदर्भामध्ये, तुमचं काय म्हणणं आहे ते मला ऐकायला आवडेल.
आज या ठिकाणी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार अमोलजी कोल्हे साहेब, आपण या ठिकाणी आला त्याबद्दल मी सर्व तरुण मंडळाच्या वतीने तसेच ग्रामस्थांच्या वतीने आपले हार्दिक स्वागत करतो. साहेब, आमचे मुद्दे असे आहेत की साहेब, विकास झाला विकास झाला असं आम्ही गेले 30, 35, 40 वर्ष ऐकतोय. म्हणजे काय नेमके आमच्या भागाचा विकास झालाय तरी काय? रस्ते झाले, इमारती झाल्या, म्हणजे याला विकास आम्ही तर हे आम्हाला बिलकुल हे विकास दिसत नाही. फक्त रस्ते आणि इमारती, सभा मंडप कुठं काय असेल तर. तर आमचा मुद्दा काय, आमचं पाणी, आमचं पाणी धरणाला जाते आणि तो मुद्दा जवळजवळ 20-25 वर्ष आमदार साहेब आम्हाला सांगतात की आम्ही तुम्हाला पाणी देऊ, पाणी देऊ, पण आज आज जवळजवळ 35 वर्ष आपण त्यांना निवडून देतोय, परंतु ह्या भागाला काय अजून पाणीही मिळालं नाही आणि तरुणांना रोजगार नाही. हे दोन गोष्टी नसतील तर विकास कसला झाला? तरुणांना रोजगार नाही आणि पाणी पण नाही शेतीला, तर मग नक्की विकास काय झाला? म्हणजे मेन गोष्ट आम्हाला एवढं सांगायचं आहे की तुम्ही लक्ष घालून हे पाण्याचं नियोजन आमच्या शेतीला कसं मिळेल हा प्रयत्न करणे गरजेचं आहे आणि तरुणांना काहीतरी रोजगार ह्याच ठिकाणी उपलब्ध व्हावा यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करा, अशी आमच्या तरुण वर्गाची तुम्हाला एक विनंती आहे.
लाईटीचं म्हणताय, हे जे पोल जुने गणलेत वगैरे, ते काम चालू झालं का नाही झालं? नाही झालं.
साहेब, बघा ना, हे तारा बघा बरं, वारा आला ना का एकमेकीला टच होतात, मग अशी लाईट.
त्याला स्पेसर नाही बसवले.
एवढं चेंज वगैरे किंवा काहीतरी.
म्हणजे प्रत्येक गावची समस्या आहे साहेब ती.
हा, इकडे खूपच लाईट मोठी.
किती वेळ जाते लाईट?
गेली दोन दोन दिवस पण येत नाही कधी.
रात्रीचं रातभर नव्हती, आता आली मग अशी 10 वाजता आली.
लाईट बिल येतात ना कंप्लीट?
हा, लाईट बिल येतच का?
नाही बी एक एक बल्ब असतो सर, एक एका बल्बाला 700, 800, 5-5 हजार रुपये लाईट बिल येते सर. एक एक बल्ब एकाच्या घरात असते. इथं फ्रीज नाही कोणाकडं, काय नाही.
हा, काय
एका बल्बावर 5-5 हजार रुपये बिल एक महिन्याचा पाठवतात.
एवढं?
MSC आहे सर, आहे सर. परिस्थिती आहे.
साहेब, अहो, एकच एकच बल्ब एका महिन्याचं 85,000 रुपये बिल.
खासदार साहेबांना आम्ही वरच्या पट्ट्यात आहे. ते आपण तुम्ही याचं टेंडर केलं होतं ना, हे पोल बदली करायचं, गणलेले पोल वगैरे.
किती? हा.
एका महिन्याचं.
स्पेसर टाकण्याचं काम चालू नाही ते इकडं.
दुरुस्ती करून घेतली ना?
कोणाला
दुरुस्ती करून झाली का? दुरुस्ती घेतली का करून?
हा, घेतलं.
हा.
MSC वाल्यांनी.
घेतलं तरी ते लगेच
वाढून.
8-8 दिवस पाणी पण प्यायला.
लाईट नसली पाणी.
लाईट नसल्यामुळे.
हा. ते पाटणचं काय आज काय टावर चालू नाही होत. पाटणचा टावरचं उद्घाटन काय करू?
जात असं पण आपलं अंतर लई आहे. तर आता कारण एवढंच, तर आता चाकण MIDC जे कंपन्या आहेत इकडं, तर अशा काही कंपन्यांबरोबर खासदार साहेब, पवार साहेबांच्या मागे चर्चा करून का त्यांना जे काय उत्पादन तिथं होतंय तर त्याच्याकरता लागणारं काही काम जर इकडच्याच भागात तयार करून तिकडं जर देता आलं तर त्याच्यासाठी एक आपण काही ना काहीतरी प्रयत्न आपण निश्चित त्याच्यासाठी करू. का जे इथून तिकडे जाण्यापेक्षा इथंच त्या कंपनीचं काहीतरी काम आपल्याला करता येईल. उदाहरण सांगतो, आता रेनकोट काय इथं लोकांकडे सगळ्यांकडे रेनकोट आहे, हे रेनकोट कुठून घेऊन नाही लोक घेऊन आली, आपल्याच पोरांनी डोकं चालवलं का किलोमध्ये कागद आणायचा, इथं मशीनवर कट करायचं आणि ते चिटकवायचं आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना त्या ठिकाणी लगेचच्या लगेच असं. तर अशा पद्धतीनं काय आपल्याला रोजगार उपलब्ध करून देता येईल याच्यावर बारकाईने विचार करून सिरियसली तो करून तुम्हाला रोजगार देणं गरजेचं आहे. कारण भात लागवड असलं का 2 महिने तुम्ही त्याच्यात अडकता, काढायच्या टायमाला फक्त त्याच्यात महिना 2 महिने असतो, हिरड्याच्या टायमाला काही पुरुष माणसं असते, तुम्ही तर काय जात नाही.
15 दिवस
महिलांचं ते बरोबर आहे का बाबा, कामच काय करायचं नंतर.
हिरड्या सोडलं तर आणखी बाजूच नाही सर.
आणि एकदा भाताची रानं मोकळी झाली का शेतीकडे पाहतच बसायचं, काहीच दुसरा काय विषय नाही.
आणि
अहो, तुम्ही मला म्हणतात बोला साहेब, प्रत्येक वेळेस महिलांना उद्योग व्यवसायाचं सांगितलं महिला एकत्र येते नाही. आता साहेब आले होते मग त्यांना सांगा ना का उद्योग व्यवसाय काही महिलांना रोजगार हमी तुम्ही द्या काहीतरी
आता काम आहे बायांना, आता कामच नाही, आता सध्या बायांना रोजगार.
हाय खरं आहे, बरोबर.
त्यांना, असं म्हणणं आहे म्हणजे त्यांचं आपल्याला रोजगार हमी पाहिजे.
करतो,
रोजगार आणि
हा, बघू ना, समजा एखाद्या
पाहतो नक्की.
आता 2 महिने बाया बसूनच कसं काय भागवणार?
कंपनीला कुठं कपडे बिपडे काय शिवायचं असेल, असं काय असेल. आता एका कंपनीनं काम देऊन आपली ही मिडगुलवाडी तिथं त्या महिला बचत गटाला मशनी 5-25 गोळा केल्यात आणि ते ड्रेस शिवायचं काम त्या ठिकाणी करतात. समजा आता एखाद्या ठिकाणी लय टोपी जर चालती चांगली तर त्या टोपी शिवायचं काम समजा काही महिलांना शिकवलं आपण, तर असं काय करता येईल का असं आपण पाहू.
टोप्या नाही काही वेळेस महिलांनी नाही का असं शिलाई मशीन त्याच्यातून महिलांना
बचत गट असल्यावर
पाटील
काहीतरी
शबरीमध्ये त्यांना प्रकल्प कार्यालयात.
ते जाऊ द्या, प्रकल्प कार्यालयाचे आहे ना तुषार, त्याच्या भानगडीपेक्षा प्रायव्हेट सेक्टरमधल्या कंपन्यांना आपल्याला इथून काहीतरी करता येईल असं बघायला पाहिजे.
चाललंय पुढं.
त्याचे एकूण बचत गटांची संख्या किती बचत गट आहेत, दोन गोष्टी आधी प्रायोरिटी करू. किती बचत गट आहेत ते मला एक सांगा.
14 बजे
14 बचत गट. या 14 बचत गटांना कुठलं प्रशिक्षण झालंय का की कुठलंच झालं नाही?
नाही झाले मशीन झाले आणि गाडीवाडीला झाले.
काही काही झालंय, काही बाकी.
ठीक, मग त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून काय जास्त सोपं पडेल तसं करू. जिथं प्रशिक्षण झालं नसेल तिथं प्रशिक्षण द्यायची आधी सोय करू, जेणेकरून आपल्याला काम देण्याच्या दृष्टीने सोपं पडेल की बचत गटाला प्रशिक्षण झालंय म्हटल्यानंतर हे काम घेता येईल, अशा पद्धतीचा आपण प्रयत्न करतो.
आणि साहेब, घरकुलांचा एक आमचा प्रॉब्लेम आहे. घरकुल लोकांचे पूर्ण झाले पण हप्ते टाकत नाही तिकडनं. फोटो काढले तरी ते रिजेक्ट करते, काय काय त्यांचं चालते तिकडं. म्हणजे ही लई मोठी समस्या आहे. लोकांची घरं पूर्ण झाली तरी दुसरा हप्ता पडत नाही, तिसरा पडत नाही. मग काय करणार सांगा बरं. एकतर काय इकडं काय इन्कम नाही, काय लोक इकडून तिकडून कर्ज काढते, घरं बांधते आणि ते 1,20,000 हे ते तेवढी रक्कम पण मिळत मिळत नाही, तर काय फायदा मग?
या ज्या कुठल्या केसेस असतील त्या केसेस एकत्र करा.
त्या तुम्ही मला एका ठिकाणी सांगा, माझं ऑफिस कोऑर्डिनेट करून तुम्हाला याच्यामध्ये का ते पडलं नाही त्यासाठी ऑफिस पूर्णपणे कोऑपरेट करेल.
हो चालेल. तुम्ही
साहेब, माझा एक मुद्दा असा होता तर प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आपला रोजगारचा विषय निघतो, तर इकडं सगळे आदिवासी लोक आहेत, सगळी लोक ग्रुपनं कामं करतात, शेतीची कामं ग्रुपनं करतात. तर जर जर या ग्रुपला सगळं रोजगार आम्ही टाकले, रोजगार हमीची मजुरी दिली, कामं शेतीचीच करणार, रोजगार हमी टाकले, रोजगार उपलब्ध झालं चांगलं होईल. ते सगळी लोक ग्रुपनं कामं करतात, 4-4 10-10 कुटुंब मिळून, 10-10 20-20 लोक, बचत गट 10-10 लोक, तर तेच रोजगार हमी टाकली, तीच कामं रोजगार हमी टाकली, कामं शेतीचीच करतात,
फडकरी बोलतात.
करेक्ट.
त्यांना रोजगार उपलब्ध होणार. तर हे रोजगार हमी मार्फत सोयीस्कर होऊ शकतो.
मी एकदा अधिकाऱ्यांशी बोलतो, यामध्ये कसं बसवताय ते त्यांना विचारतो.
कारण ते बरं होईल लोकांना, तेवढंच रोजगार पण भेटेल आणि लोकांची कामं पण होतील.
बोलतो. करूया.
एवढे ना ते घरकुलवाले जे साहेब आहेत ना त्यांना पण तुम्ही एक फोन करा, त्यांना सांगा.
मला तुम्ही केसेस सांगा, एवढे एवढे घरकुल झाली, या एवढ्या एवढ्या लोकांना हे झालं नाही, मी त्या साहेबांना बोलून घेतो, त्याच्या समोर तुम्हाला बसवतो, का झालं नाही ते करून देतो.
प्रत्येक गावात तो प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे 63 मंजूर आहेत, 4 वर्षात 4 सुद्धा आले नाहीत अजून.
नाही नाही नाही, आता त्याला सेंट्रलचे पैसे फंड्स उपलब्ध आहेत का?
यादी द्या.
नाही, फंड्सच येत नाही.
नाही, यादी द्या, यादी द्या, तर ते आपल्याला सांगतील का नाही आलं, त्यांना सांगावं लागेल.
टार्गेट.
आमचे ना, आमचे शबरी शबरी महामंडळ म्हणजे पारधी समाज, ठाकर समाज, कातकरी समाज, महादेव कोळी समाज, या समाजाला शबरी महामंडळ म्हणजे आदिवासी सेपरेट फंड असतो आणि पंतप्रधानचा पीएमचा जो असतो ते डायरेक्ट आणि याचं रमाई असेल तो एसी साठी असतो.
शबरी. तो वेगळा आहे, PM आवास.
म्हणजे आम्हाला फंड उपलब्ध आहे, आत्ता सध्या उपलब्ध आहे, पण पैसे का होत नाही? तर तिथं जे पंचायत समितीला जे काही अधिकारी बसलेले आहेत, इथलं आता सरपंच साहेबांचं जे काम आहे, इथं ग्रामसेवक ते इथलं जिओ टॅग करतात, फोटो पाठवतात त्या सरपंच साहेबांप्रमाणे तो माणूस तिथं ते फोटो येतो पण तो डिलीट मारून आणि तो सांगतो का आलंच नाही, आणि त्यांनीच ठेवलेलं आहे, यांनीच ठेवलेलं आहे.
हा.
तर तुम्ही काम करा, जेवढ्या यांचा प्रॉब्लेम आहे त्या सगळ्यांना घ्या, त्या सगळ्यांना घ्या.
पाठवतो तो हो.
मी स्वतः कलेक्टरांना बोलवतो, आपल्यांना तहसीलदारांना बोलवतो. तहसीलदार ऑफिसमध्ये जो कोणी अधिकारी त्याला आधी चौकशी होईल.
बीडीओ साहेब मेन असते.
ते जर नाही झाली तर बीडीओना घेऊन आपण एक एक केस वाईज बसू की हे कुठलं कुठलं नाही झालं, ते का नाही झालं ते बघून घेऊ.
म्हणजे होतंय साहेब, पण लेट करते. म्हणजे असं करत 2-2 3-3 महिन्यांना हप्ता टाकणार हे बरोबर नाही. बरोबर लोकांना कसं वेळच्या वेळेत ते झालं पाहिजे. म्हणजे झालं ती स्टेप आली की ते फोटो काढला लगेच ते हप्ता पडला पाहिजे, म्हणजे पुढं काम करता
BDO ना फोन लावा.
हॅलो.
येते ना.
मॅडम नमस्ते. खासदार साहेब आहे तिथं राजपूरला आम्ही, तर ते घरकुलांचा विषय लोक म्हणतात पैसे नाहीत कारण एक मिनिट खासदार साहेब बोलतात, कोल्हे साहेब.
इथं
व्हिडिओ वाढून.
हा, चालू आहे सर.
मॅडम नमस्ते, डॉक्टर अमोल कोल्हे बोलतो. मॅडम, आता मी राजपूरला इकडे वरच्या आदिवासी पट्ट्यामध्ये सगळ्या ग्रामस्थांच्या भेटीसाठी आलो होतो, तर त्यांनी मला असं सांगितलं बऱ्याच ठिकाणी शबरीच्या माध्यमातून घरकुलाचं हे त्यांनी केलेलं आहे पूर्ण, पण अजून त्यांच्या ह्याच्यावर रक्कम जमा झालेली नाहीये. अशा किती केसेस आहेत? हां. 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 हं. हां, करेक्ट. मी त्या ऑफिसमधून, माझ्या ऑफिसमधून आपल्याला पाठवतो यादी, किती लाभार्थ्यांना अजूनही जमा झालेला नाही. त्या संदर्भात आपण जातीला लक्ष घालून त्यांना लवकरात लवकर तो लाभ कसा मिळेल हे आपण बघा. ठीक, thank you. ठीक आहे, तर ते हे बघतील. फक्त आपल्याला त्यांचं म्हणणं असं आहे, जर नॅशनलाइज बँकेमध्ये खातं असेल, PDCC ऐवजी नॅशनलाइज बँकेत खातं असेल तर लाभ लवकर जमा होतो. तर अशी जर काही अडचण असेल तर तेही ते बघतील. त्यांचं म्हणणं आता 25 ते 26 अजून लाभार्थ्यांना रक्कम जमा झालेली नाही. तुम्ही मला एक यादी द्या, ती फॉरवर्ड करून त्यांच्याकडून पाठपुरावा करून घ्या. ठीक आहे.
त्यांच्या आता ही सर नवीन नॅशनलाइज बँकेची त्यांनी नवीन म्हणजे आता आठ ठेवली. 2011 पासून 2021 पर्यंत मी सरपंच असताना PDC मध्ये सर ज्या दिवसाला आम्ही जिओ टॅग करू दुसऱ्या दिवशी पैसे पडत होते, पण त्यांनी आता ते लावून धरलं.
त्यांचं म्हणणं असं आहे की आता ते व्हेरीफाय होताना त्रास होतो.
ओके सर, ते करून चालेल, ओके सर.
ठीक आहे, चालेल.
इकडे
हो, इकडे बघा. नाही, चालू आहे मला.
काय
सर, सर.
एक मिनिट, एक मिनिट.
Food engineering. Okay.
तो झालं का?
सरपंच.
चला.
सरपंच.
तुमच्याकडे.